पक्षाबाहेरचा उमेदवार खपवून घेतल्या जाणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार कार्यकर्त्यांचा एल्गार. राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी शरद पवार गटातील आम्ही तीन नेते पक्षाच्या संकटसमयी पुढे होतो, असे आशिष देशमुख, माधवराव वैद्य, शिवाजी राठोड यांचे म्हणणे आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचे वारे संपूर्ण राज्यामध्ये वाहू लागले. त्याचा प्रभाव पुसद विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा दिसत असल्यामुळे पुसदमधील काही नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाकडे उमेदवारीची मागणी करत त्याच दिवशी सभासत्वाचा फॉर्म भरून उमेदवारीवर दावा ठोकला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षातील निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. आशिष देशमुख, माधवराव वैद्य आणि प्राध्यापक शिवाजी राठोड यांनी निष्ठावान कार्यकर्त्यांची बैठक बोलावून विचारविनिमय करून कार्यकर्त्यांनी काय भूमिका घ्यावी याबाबत विचारणा केली असता कार्यकर्त्यांनी ठामपणे सांगितले की जे सुरुवातीपासून शरद पवार साहेबांबरोबर होते त्यांच्या व्यतिरिक्त कोणाचीही उमेदवारी आम्ही मान्य करणार नाही. ऐन निवडणुकीच्या वेळेस उमेदवारी मिळविण्यास आलेल्या लोकांपासून पक्षाने सावध राहावे, असे आवाहन निष्ठावान कार्यकर्त्यांनी केले व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारचे पुसद कार्यालयावर आमचं ठरलंय, आमच्याशिवाय कोणीच नाही असं होर्डिंग लावण्यात आला. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की वर्तमान आमदाराला पराभूत करणारा उमेदवार मिळत असेल तर त्याला पुढे न करता फक्त पक्षाचे निष्ठावान म्हणून स्वतःच उमेदवारी मागणारे हे नेते पक्षाचे किती शुभचिंतक आहेत. उद्या यावरील तिघातून एकाला उमेदवारी मिळाल्याबरोबर इतर दोन विरोधात जाणार नाहीत याची काय गॅरंटी? ज्या लोकांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळविण्यासाठी अर्ज केला आहे त्यांनीही ठरवून यांना समर्थन दिला नाही तर यांची निवडून येण्याची क्षमता आहे? एकीकडे भारतीय जनता पक्ष फक्त निवडणूक जिंकण्यासाठी अजित पवार गटाला सोबत घेऊन जागा सोडत आहे, दुसरीकडे हे स्थानिक नेते ठरवितात आपल्याशिवाय कोणीच नाही. यांना एवढे माहीत नाही की यांना काहीही ठरवून काहीच उपयोग नाही. जे काय ठरवतील ते हायकमांड ठरवेल. त्यामुळेच उगीच हातघाईचे राजकारण न करता पक्ष व मतदाताच्या हिताचे राजकारण करावे. सर्वमान्य, सक्षम व प्रबळ उमेदवार ज्याच्यामुळे परिवर्तन घडेलच, तो पक्षाचा निष्ठावान असो की आजच पक्षात आलेला असेल, त्याचे सर्वांनी समर्थन करून इतिहास घडवावा. बालिशपणा करून आलेली परिवर्तनाची संधी वाया घालू नये, अन्यथा पुन्हा ही संधी मिळणार नाही अशी जनचर्चा आहे.